अध्याय एक्कावन जलोदरापासून रक्षण ग्रंथ पारायण मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली त्या दिवशी हस्त नक्षत्र होते कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्ण नदीत गुप्त रूपाने संचार करीन नंतर सरस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माचे उद्धारासाठी अवतार घेईन तो लिखित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत महापवित्र ग्रंथ भक्तांना कल्पतरू समान लाभ प्राप्त होईल अक्षर सत्य ग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्ल दिगंबरा या माझ्या नामाचा जयघोष सर्वत्र होईल या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल लोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा देव देववाक्या समान मानला जाईल तुलित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंब वृक्षाखाली शब्द स्वरूपात कायमचा राहील तिथे निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होईल मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बाप्पुना चारविच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजांकडून उदय असेल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे सर्व काही शुभमंगल होऊन त्यांचे सखल व्याधीपासून रक्षण होईल भक्तांना श्रीपाद प्रभूंचे अभय वचन श्रीपाद प्रभू शंकर पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला सन्मान देऊन मनोभावे माझ्या सेवेचे व्रत मोठ्या कठोरपणे पाळलेस मी माझ्या लाडकी हे लाकडी पा, पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नको तू तीन वर्षे तेच राहा या तीन वर्षात मी तुला तेजोवलय रूपाने दर्शन देत राहील तसेच अनेक रहस्याबद्दलचे ज्ञान देईन श्रीपाद प्रभूंचे अंतर्ध्यान हे शंकर भट्टा तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वाद शिस्तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र चरित्रामृत ग्रंथ माझ्या पाथुकांजवळ ठेव त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद आणि श्रीपाद श्री वल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर ध्यान पावले त्यांच्या त्या लाकडी पादुका मी हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा फुंदून फुंदून रडू लागलो श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केले आणि बाहेर येऊन ध्यानस्थ झालो तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिले श्रीपाद श्रीवल्लवांचा जय जयकार असो अध्याय एकावनावा समाप्त अध्याय बावन्नावा शंकर भट्टाचे योगानुभोग निरूपण श्रीपाद प्रभूंचे दिव्य दर्शन मी तीन वर्ष सतत दररोज मध्यरात्रीच्या वेळी श्रीपाद प्रभूंचे दिव्य तेजोमय दर्शन घेत असे मी योगाच्या अनुभूती एका पुस्तकाच्या रूपात लिहिल्या ते पुस्तक हिमालयातील एक योगी येऊन घेऊन गेले ही श्रीपाद प्रभूंची इच्छा असणार असे मी मानतो त्यांच्या आज्ञेनेच हे घडले यात तिळमात्र संशय नाही श्रीपाद श्रीवल्लांचा जय जयकार असो अध्याय बावनवा समाप्त झाला अध्याय त्रेपन्नावा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पिठाकपुरम क्षेत्री पोहोचण्याचे विधान ग्रंथाचे वैशिष्ट्ये मी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला तेलुगू भाषेत भाषांतर झाल्यामुळे मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला त्याचे सिद्ध युगाद्वारे पठन होत आहे मी रचलेले चरित्र अमृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून मी त्यांना वाचून दाखवले ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले श्री बाप्पनाचार्यूंच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडात ते या ग्रंथाची तेलगू भाषेतील प्रत उदया असेल ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्तास गाणगापूर क्षेत्रातून पाठवलेला प्रसाद मिळेल तो प्रसाद आणून देणारी व्यक्ती बाप्पना चारुलींच्या तेहतीसाव्या पिढीतील असेल हे तेजोमी स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे श्रीपाद श्रीवल्लवांचा जय असो त्रेपन्नावा समाप्त